दादा कोणती व्हेरायटी होई? पंधरा नग दीडशे रुपये कॅरेट सांगायचा, एकशे तीस रुपये कॅरेट द्यायचा भाव. एकशे तीस रुपयांनी दिली. काय भाव काढली मामा कोबी? कोणती व्हेरायटी हो? सेंट. काल दोन हजार रुपये गेली बरं का क्विंटल कोबी, दोन हजार रुपये. ते सांगतो एकशे सत्तर फायनल का? गाडी का हो विकले नाही का? आता चालले का? एकशे सत्तर.
लावा साडेचारशे.
हा काय भाव दिला हो दादा?
देऊ का साडेचारशे?
काय भाव दिला? साडेसहाशे. साडेसहाशे. हा बारीक पाचशे. पाचशे. हो हा काय भाव आहे दादा? नऊशे. कोणती व्हेरायटी हो दादा? कोणती व्हेरायटी आहे? बासष्ट बेचाळीस, नऊशे. मावशी सारखा जरा एक हजार पन्नास. दादा कोणती व्हेरायटी आहे?
बासष्ट बेचाळीस.
किती कॅरेट आणले होते?
पन्नास कॅरेट होते.
चला बरं आहे. झालं का आता? एक हजार पन्नास. ठीक आहे चला. फायनल काय भाव दिली? फायनल काय भाव विकली? साडेपाचशे. नऊ किलो वजन, साडेपाचशे रुपये कॅरेट.
पाहिजे द्यायचे असला तर लगेच.
साडेसहाशे.
अरे बाबा, आम्हाला पाहिजे काही पन्नास एक रुपये भेटले पाहिजे का नाही? त्याच्यात तुम्हालाच भेटले. मग सहाशे देतोय ना, तरी पण अजून पन्नास पाहिजे.
नऊ किलो वजन,
अरे काय नऊ किलो गावर किती भरणार आहे मग?
नऊ किलो आहे, साडेसहाशे.
देऊ.
सातशे रुपये कॅरेट अशा प्रकारची गवार आहे मित्रांनो. फायनल भाव सातशे. फायनल भाव सातशे.
सात रुपये सात.
हा का हो?
मावशी घ्या वेचून आता ते पावडर सांगितलं सात रुपये. दादा ही सुरती आहे ना? जास्त नाही आणली मामा?
होतं तीन झालं आता, एक दिली, दोन राहिले.
चवळी पाचशे रुपये कॅरेट. फायनल का हो? आठ किलो वजन. अशा प्रकारची तलवार मिरची झालेली आहे आज. बॅग आहे दहा किलोची, नऊशे रुपये बॅग, दहा किलो वजन तलवार मिरची. सहाशे रुपये कॅरेट.
काय घे दोन तुला किती याचं?
काय भाव दिल दादा?
सातशे, साडेपाचशे, साडेपाचशे.
सातशे, बारा किलो, तीन हजार नऊशेला तेरा कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. दादा पॅलेडियन का? पॅलेडियन ना? व्हेरायटी पॅलेडियनच आहे ना? अच्छा अच्छा. तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. तीनशे. चारशे पंचवीस, चारशे पंचवीस रुपये कॅरेट. बाबा लेबल द्या ना. चारशे पंचवीस रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारची पॅलेडियन व्हेरायटी गेलेली आहे अकरा हजार पाचशे रुपयाला वीस कॅरेट, पाचशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. पाचशे पंच्याहत्तर. चांगली गेली,
रोज येत आहे, कमी नाही जात.
<laughs> चांगली गेली बाबा. चला पाचशे पंच्याहत्तर.
रेंज पण जातीच.
माल चांगला आहे तुमचा. एकोणीसशे रुपयाला पाच कॅरेट, तीनशे ऐंशी रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारची सागर काकडी तीनशे ऐंशी. सागर व्हेरायटीची काकडी आहे मित्रांनो तेहतीसशे पन्नासला आठ कॅरेट. काय भाव पडली होती? चारशे किती?
चारशे आठ.
तेहतीसशे पन्नासला आठ कॅरेट सागर. चार हजार तीनशे पंच्याहत्तरला नऊ कॅरेट, चार हजार तीनशे पंच्याहत्तर. चारशे शहाऐंशी ना? चारशे शहा किती कॅरेट आणले होते मामा? याच्यापेक्षा अजून चांगला सुपर माल नाही का? ती अजून भाव आहे चांगला. चारशे शहाऐंशी केली.
चला बरं. दादा नमस्कार, काय आणलं होतं आज? सागर काकडी. काय भाव गेली?
पाचशे एक्क्याऐंशी.
पाचशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेट. चांगली गेली. लेबल नका दाखवू बस. पाचशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेट सागर काकडी. अकराशे वीस रुपये कॅरेट. सोळा हजार आठशेला पंधरा कॅरेट. अकराशे वीस. ते तिकडे गेले ना. अकराशे वीस गेले, अकराशे वीस. हां, हे काय भाव गेलं? ते नका दाखवू बस. पंधरा हजार शंभरला काय कॅरेट पडले? थांबा काढू आपण. पंधरा हजार शंभरला किती?
पंधरा जाळ्या एक हजार रुपये.
पंधरा कॅरेट का? एक हजार
किती चाळीस.
हे का? एक हजार रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी?
ही ध्रुव आणि नागा मिक्स.
चांगलं आहे. चला, कुठे गाव कोणतं आपलं?
देवठाण, दिंडोरी, जिल्हा नाशिक.
तालुका, जिल्हा नाशिक. धन्यवाद. एक हजार. कोणती व्हेरायटी हो दादा?
ध्रुवचे
ध्रुवा. बारा हजार सहाशेला अकरा कॅरेट. अकराशे पंचेचाळीस रुपये कॅरेट. अकराशे पंचेचाळीस ना? अकराशे पंचेचाळीस रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, ध्रुवा व्हेरायटी. मित्रांनो, अशा प्रकारचा गॅलन भरता गेलेला आहे चारशे एक रुपया कॅरेट. चारशे एक रुपया कॅरेट गॅलन भरता. दोन हजार नऊशेला सहा कॅरेट. चारशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट. चारशे त्र्याऐंशी, चारशे त्र्याऐंशी. मित्रांनो, अशा प्रकारचं गिलकं गेलेलं आहे बावीसशेला चार कॅरेट. साडेपाचशे रुपये कॅरेट. माल पाहू शकता.
दोडक्याचे कसे पाच सहा सहा सात वकल दाखल तसे लाल वांग्याचे दाखव.
नमस्कार दादा, काय आणलं होतं आज?
लाल वांगे
लाल वांगे. काय भाव गेले?
चारशे पंधरा गेले, तीनशे सत्तर
कमीत कमी भाव कुठं आहे? किती आहे?
भाव आता आपले चारशे पंधरा गेले,
चारशे पंधरा. हे वाला का?
हे तीनशे सत्तर गेले.
हे तीनशे सत्तर ना? तीनशे सत्तर रुपये कॅरेट. मेघना ना? मेघना. तुमचं एकच आहे का? तीनशे सत्तर मेघना वांगे. आणि ते हाईस्ट भाव कुठपर्यंत ऐकला?
हायस्ट आता गेले बा चारशे पंधरा.
चारशे पंधरा गेले. ठीक आहे, अजून बघू. अशा प्रकारचं वांगं तीनशे सत्तर रुपये कॅरेट. मला चांगला एकदम भारी. तीनशे सत्तर. आज मामा पहिल्यांदा आले व्हिडिओमध्ये. तुम्ही येत ना ना जास्त होते
हा नाही, माग मागच्या वेळेस होता.
होतो ना.
का? ठीक आहे.
व्हिडिओ पाहतोय का नाही तो काय माहिती सर.
गावाचं नाव सांगा एकदा.
तळवडे, तळवडे,
जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक,
जिल्हा नाशिक.
ठीक ठीक आहे, धन्यवाद.
तालुका निफाड.
वांगे काय भाव गेले दादा?
चारशे रुपये, चारशे एक रुपये गेले.
चारशे एक.
थोडे हा मेघना थोडे आता जुने झाले ना, जुने झाले वांगे.
मेघना ना? जुने झाले. कितवा कुडा या?
हा आता मस्त वीसशे पुढे झाले असे.
ठीक, धन्यवाद. चारशे एक रुपये कॅरेट मेघना वांगे अशा प्रकारचे. सर चला, चांगलं गेलं. सातशे गेला नाही सर काय? सातशे रुपये कॅरेट. रुशन का दादा? रुशन रुशन ना? सातशे रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. अशा प्रकारची अमनश्री व्हेरायटी मित्रांनो सातशे तीस रुपये कॅरेट. अमनश्री व्हेरायटी सातशे तीस.
निलाव झाला का? निलाव झाला.
कुठलं सातशे तीस रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारचं कारलं गेलेलं आहे तर आठशे वीस रुपये कॅरेट. आठशे वीस. साडे नऊशे वीस रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचं रुशन व्हेरायटीचं कारला आहे नऊशे वीस. नऊशे वीस रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारचा निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी आहे. जुना माल आहे ना? जुना माल काय भाव गेला? दोनशे पंधरा. अशा प्रकारचा जुना माल दुधी भोपळा दोनशे पंधरा रुपये कॅरेट. आणि हा नवा माल कोणती व्हेरायटी माहीत नाही. दोनशे साठ रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा जाडा माल आहे, पाहू शकता दोनशे साठ. हा किती गेला? तीनशे रुपये. व्हेरायटी कोणती दादा? निर्मल. निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी तीनशे रुपये कॅरेट. हा नवा माल ना? कितवा कुडा आहे हा?
आठवा आठवा खुडा आहे. ठीक आहे. कोणती व्हेरायटी? निर्मल का? निर्मल ना? माहीत नाही, चल जाऊ दे. तीनशे पंचवीस रुपये कॅरेट.
ए सुभेदार सुभेदार.
एकदम भारी. ही पण तीच आहे का? तीनशे पंचवीस. कोणती व्हेरायटी हो दादा? तीनशे पंचवीस रुपये कॅरेट. तीनशे पंचवीस रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. मित्रांनो, अशा प्रकारचं लांबडी वांगे गेलेले आहे, सव्वाशे रुपये कॅरेट. कोणती रे? सव्वाशे रुपये कॅरेट. सव्वाशे ना हो? मित्रांनो, अशा प्रकारची लांबडी वांगे गेलेले दोनशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेट, सुपर माल. दोनशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेट. आजचे फ्लॉवरचे बाजारभाव झालेले आहेत दोनशे रुपयापासून ते साडेतीनशे रुपयापर्यंत.